नमस्कार अवधूत नगरकर, नागपूरकर, मी Pritam Shambharkar पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे. परिवर्तन चौक की आता जवळजवळ या परिवर्तन चौकाचा जो बोर्ड कोसळला होता खाली, या <clears throat> कंप्लेंटला जवळजवळ 15 ते 20 दिवस जास्ती झाले, पण तरी देखील कुंभकर्णाची झोप घेत असलेल्या अधिकाऱ्यांना काही झोपेतून उठलेले नाही आहेत, कारण ते खूपच लाईटली घेत आहे की हे बोर्ड पडून गेलं आहे खाली, करू आपण आरामात, है ना. तर या अशा अधिकाऱ्यांची चांगली तक्रार करायला पाहिजे जे अलगर्जीपणा करतात, निष्काळजीपणा करतात, कारण जनतेचा हा पैसा आहे, जनतेच्या पैशात नाही आपले हे सगळे कामं होतात आणि जनतेचा पैसा असा हा विल्हेवाट लागतात. आपण बघू शकता या बोर्डाला, हे खाली पडू नये, हे लवकरच चोरी जाणार आहे. बोर्ड चोरी झाल्याच्या नंतर हे मग म्हणतील की बा आमच्याकडे ते बोर्ड नाही आहे, आम्ही रिपेअर करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांना ही कंप्लेंट फॉरवर्ड झालेली आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. जर येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये जर हा बोर्ड इथे या खांब्यावर लागलेला नाही, लागणार नाही, तर संयुक्त उत्सव समितीच्या माध्यमातून हा बोर्ड वरती लावण्यात येईल आणि त्याच्यानंतर ते जे काही त्याचं बिल येईल ते नागपूर महानगरपालिकेला पाठवण्यात येईल. आणि अशा अधिकाऱ्यांना जी तक्रार जर फॉरवर्ड होते आणि हे अधिकारी जर आपले काम वेळेवर करत नसतील तर या अधिकाऱ्यांना देखील दंड ठोकण्यात यावा, अशी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी Pritam नामदेव शंभरकर करतो आहे. आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी हा व्हिडिओ बनवतो आहे. आता वाजले आहे सकाळचे 9:30 वाजता. तर लवकरात लवकर याच्यावर ॲक्शन घ्यावी एवढीच विनंती करतो, एवढीच अपेक्षा आहे. अदरवाईज आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.